वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर येथील प्रफुल्ल डाहुले यांनी गुप्त सूचनेच्या आधारे कापसी नदीवरून रेती आणत अवैध रेती ट्रॅक्टर जप्त केले आहे. आरोपींची नावे नारायण मडावी राहणार रामतीर्थ, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ, अनुप साळवे राहणार अलमडोह, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा, अनिल मांढरे राहणार शेकापूर मोजरी, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा, संदेश उमरे राहणार मोजरी शेखपूर. हकीकत याप्रमाणे आहे की यातील नमूद घटनावेळी व स्थळी यातील नमूद आरोपींवर कापसी येथील वर्धा नदी पात्रातून अवैधरित्या गौण खनिज रेतीची ट्रॅक्टर व ट्रॉलीच्या सहाय्यानं रेतीची चोरी करून वाहतूक करीत असल्याची माहिती मिळाली. यावरून कारवाई केली असता यातील आरोपी हा मोक्यावर मिळून आला. तसेच आरोपी हे मोक्यावर आपले ट्रॅक्टर व ट्रॉली टाकून पसार झाले. मोक्यावर मिळून आलेल्या सोनालिका कंपनीचा ट्रॅक्टर क्रमांक एम एच बत्तीस ए एच पाच एक सात सहा व विना क्रमांकाची ट्रॉली किंमत सात लाख रुपये, जॉन डेरे कंपनीचा ट्रॅक्टर क्रमांक एम एच बत्तीस ए एस शून्य सात तीन दोन व विना क्रमांकाची ट्रॉली किंमत सात लाख रुपये अते असे दोन्ही ट्रॅक्टर ट्रॉलीमधील अंदाजे एक एक ब्रास गौण खनिज रेती पाच हजार रुपयाप्रमाणे दहा हजार रुपये असा एकूण जुनी किंमत अंदाजे चौदा लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल आरोपीच्या ताब्यातून मौका पंचनामा करून जप्त करून आरोपीस ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन परत नेऊन नमूद आरोपी विरुद्ध सदरचा गुन्हा नोंद करून तपासात घेतलाय. सदर कार्यवाही गुप्त सूचनेच्या आधारे अल्लीपूर येथील ठाणेदार प्रफुल्ल डाहुले, पोलीस हवालदार विजय उपासे, पोलीस हवालदार रवी वर्मा यांनी केली आहे. India news T V twenty four करिता सतीश काळे, वर्धा.